आता न्यायाच्या पलीकडं न्या, दुसरं न्या, काय न्या, शेवटी न्याय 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 आणि न्यायच शेवटी या कुटुंबावरती खूप मोठं संकट आहे हे सगळ्या राज्यांना समजून घेतलंय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाही समजून घेतलंय पोलीस प्रशासनाने समजून घेतलंय आणि जनमानसाची जनतेची गोर गरिबांची भावना आहे की या लेकराचा संतोष भाईचा संसार आता उघड्यावरती पडलेला आहे आनंदात हसणारे बागडणारे लेकर आज एखाद्या कळपातून हरणाच्या कळपातून एखादा हरीन उकावं आणि त्याला सायरा बायरा त्याने पाळावं त्याला आजूबाजूला काही दिसू नये सहार्यासाठी असं या कुटुंबाचं झालेलं अख्या संसार उद्ध्वस्त केला धनंजय मुंडेच्या टोळीनं आणि होरपळत आहे उन्हात होरपळल्यासारखं हे कुटुंब होरपळत आहे पाण्याच्या बाहेर मासा टाकावा अशी नुसती तडफड तगमग तगमग तरपड मरफड यांची सुरू आहे न्यायासाठी शेवटी धनंजय मुंडेच्या टोळीनं जे करायला नको होतं ते केले नाही आणि ही हाय आणि तळतळाट खूप या टोळीला लागणार आहे कारण शेवटी न्यायासाठी वन वन भटकता बिचारे धनंजय देशमुख हे भावाच्या न्यायासाठी आज सारखी त्यांचे पाय पायपीठ चालू आहे वन वन भटकणं चालू आहे आता शेवटी न्याय हाच त्यांचा आहे आयुष्याचा भाऊ तर नाही राहिला मग आता न्याय हाच त्यांचा शेवटचा आधार आणि काही धनंजय मुंड्याच्या टोळ्या अं आरोपीला सोडावं म्हणून आंदोलन करतायत उग्र पद्धतीचे की जे काळेमा फासायला लागले ते आंदोलन या राज्याला काळेमा फयला लागले डाग लावा लागले कलंक लावा लागले कुटुंब शेवटी भयभीत होतं ना की जर टोळ्या उठवल्या काय झालं यांच्या जीवितला काही धोका आहे का शेवटी कुटुंब भयभीत होत आहे कारण हे गुंड आहेत मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंतीपूर्वक सांगा हे गुंड आहेत यांना पैशा पुढं जात कळत नाही समाज कळत नाही जनता कळत नाही सत्ता कळत नाही सत्ता सत्तेतला मुख्यमंत्री कळत नाही यांना माणूस की काय ना ही माहितच नाही पैसा पैशातून राजकारण आणि त्यातून सत्ता आणि त्यातून खून पाडायची एवढंच यांना माहित आहे दया मया ही यांच्या संस्कारातच नाहीये धनंजय मुंडेच्या टोळीची म्हणून कुटुंब शेवटी भयभीत एवढं मोठं खून होऊन त्याचं पोट भरलं नाही तर पुन्हा आंदोलन उठवायला मग शेवटी कुटुंबावर भीतीच सावट तयार होत की हे गुंड आहेत काय करतील की काय म्हणून फडणवीस साहेबांकडे विनंती की या याला रोखा शेवटी कुटुंबाच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे एवढं मोठं होऊ नये हे जर आंदोलन हसत करत असतील आणि आरोपीला सोडा म्हणत असतील तर दहशतीचं सावट कुटुंबावरती आहेच आहे पण जिल्ह्यावरती सुद्धा जिल्ह्यावरती सुद्धा आहे दहशत निर्माण करून दंगली भडकवण्याचा प्रयोग आणि षड्यंत्र काम धनंजय मुंडे करतोय काय अशी शंका येते म्हणून याची ये टोळी रस्त्यावरती रात्रंदिवस शेवटी कुटुंब भयभीते जिल्हा सुद्धा भयभीते याला जर भयमुक्त करायचं असत तर ह्या टोळ्या जेरबंद कराव्या लागणार आहेत फडणवीस साहेबांना म्हणून कुटुंब शेवटी हकांतानं आरडतय ओरडतय ऑक्साबोक्शी रडतय न्यायासाठी ते आले बसले आम्ही त्यांचं सांत्वन केलंय त्यांना थोडस समजून सांगितलंय धीर पण दिलाय धीर धरा हे पण सांगितलंय समाज तुमच्या पाठीशी शे राज्यातला शेवटी फडवीस साहेबांना माहिती हे गुंड आहे हे जर खून होऊन जर आरोपीला सोडा म्हणून आंदोलन करणार असली तर ही राज्यासाठी चांगली गोष्ट नाहीये फडणवीस साहेबांना सुद्धा माहिती चांगली घटना नाहीये ही राज्याला वेगळ्या गुंडगिरीच्या दिशेने घेऊन जात सराईत गुन्हेगाराचं प्रशिक्षण दिलं जात आहे त्या पद्धतीच्या याच्या टोळ्या की ह्या दयामया आणि माणुसकी यांना नाहीये जर करायला लागल्या तर फडणवीस साहेबांनी सुद्धा सावध होणं गरजेचं आहे आज त्याच निमित्तानं आम्ही फडणवीस साहेबांना सांगतो की तुम्ही सावध व्हा ही वार तुमच्यावर सुद्धा पलटू शकतो इतके भयंकर क्रूर विचाराचे धनंजय मुंडे आणि त्याचे कोळी म्हणून कुटुंब थोडं दहशती खाली जिल्हा दहशती खाली त्यामुळे आम्ही त्यांना धीर दिलाय बाकी काय नव्हतं त्यांनाही धीर दिल दिलाय त्यांच्या पाठीशी सगळी जनता आहे कोणी घाबरायचं कारण नाही आम्ही जीवा जीव आहे तोपर्यंत देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहेत आणि न्याय देणे परत हटत नाही आणि मुख्यमंत्री सुद्धा फडणवीस साहेब सुद्धा एकही आरोपीला सोडू देणार नाहीत पुरेचे पुरे जेलमध्ये सडणार आहे आ, दादा हे अपडेट बात या बातमीमध्ये अशी येते की या सगळ्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी आता न्यायालयीन समितीची स्थापना करण्यासाठी चांगली गोष्ट पण व्हायला पाहिजे ची पण झाली ची पण हे चारही बाजूने मुख्यमंत्री फडणवीस साहेब जेवढं प्रयत्न करतील तेवढा याचा नायनाट होईल या तोळीचा कारण हे हे गरजेचं हे थांबायलाच तयार नाही नाहीये एवढं मोठं होऊन म्हणून मला वाटतं सरकारच आता गांभीर्याने घ्यायला लागले असं दिसायला लागलं कारण एवढं होऊन जर हे शांत बसत नसतील जाळपोळ करत असतील रस्ते राड होत असतील आणि एकशे असतानाही मोजत नसतील तर हे भयंकर आहे आणि यांना ना हे तर केलीच के मुख्यमंत्री साहेबाला आणखीन म्हणणं आहे आमचं की याला एवढ्या प्रॉपर्टीची गरज नाही नसणारपणे कोणाची तरीही पडद्याच्या पाठीमागे याला ठेवलंय हो आणि पाठीमागून सरकारमधल्या मंत्र्यानं याला सपोर्ट केला आणि माया जमा केली सगळं यांनी ही माया जमा केली म्हणून यांच्यावरती ईडीची जे चौकशी लगेच ह्या दोन दिवसाच्या आत सुरू व्हायला पाहिजे इन्कम सुद्धा धाडी वाढल्या पाहिजे त्यांच्यावरती आणलं कुठून जर एक नोकर आहे किंवा एक पी आहे किंवा काय आणि काय तर मग याला इतक्या दिवस शांत का तुम्ही साध्या साध्या केसेस बोर्डवर घेताय साधे साधे विषय लावून धाडताय तुम्ही जर या गोष्टी करताय तर मग एवढी हजारो कोटीची प्रॉपर्टी याची याच्यावरती इन्कम टॅक्स टॅक्सच्या धाडी कसका पडत नाहीत सीआयडीची कस काय तपासणी होत नाही याची सीबीआयने सुद्धा इन्क्वायरी करायला पाहिजे कारण हे आता देशव्यापी मुद्दा झाल्या या प्रॉपर्टीचा सा। कुठंही सापडायला लागले ते नाही का एखादा भूकंप हवा आणि कुणाचं कुंकडो काही सापडावं तशी परिस्थिती झालीही याच कुठं पण काही पण सापडायला अरे अरे कुबेराकडे इतकं नसल